ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. 30 एप्रिल 2025 बुधवारी अक्षय तृतीया आहे. या दिवशी केले जाणारे कोणतेही कार्य अक्षय फळ देते. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी माता अन्नपूर्णा प्रकट झाली व तिने अक्षय पात्राने सर्वांना भोजन देऊन तृप्त केले. या दिवशी माता अन्नपूर्णा, भगवान विष्णू व माता लक्ष्मीची विशेष पूजा आराधना केली जाते, साधना केली जाते. त्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य मिळते. या दिवशी सकाळी लवकर उठून घर अंगण स्वच्छ करून देवघरातील देवांना पंचामृताने स्नान घालावे, त्यांची पंचोपचार पूजा करावी. भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करावे. पूजा झाल्यावर देवांना आमरसपुरीचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर आरती करावी. या दिवशी साधना केल्याने तिचा क्षय कधीही होत नाही, याचे आपल्याला अक्षय पुण्य मिळते. या दिवशी साधना करण्यासाठी माता अन्नपूर्णेच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे, अन्नपूर्णा स्तोत्राचे पठण करावे. त्याचबरोबर ओम अन्नपूर्णाये नमः या मंत्राचा रुद्राक्षाच्या माळेने आसनावर बसून 108 वेळा जप करावा. शेगडीची पूजा करावी. तसेच या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी 7 कवड्या आणाव्यात. त्या स्वच्छ धुवून पंचामृताने अभिषेक करून घ्याव्यात व एका पात्रात वस्त्र अंथरून त्यावर पालथ्या घालाव्यात. त्यावर हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करावीत. त्यानंतर त्या हातात घेऊन 16 वेळा श्रीसुक्तम आणि 1 वेळा व्यंकटेश स्तोत्र असे स्तोत्र म्हणावे. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र यांचा जप करावा. त्याचबरोबर आपण भगवान विष्णूंची साधना करण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 108 वेळा तुळशीच्या माळेने आसनावर बसून जप करू शकतो व लक्ष्मी मातेची साधना करण्यासाठी ओम श्रीम लक्ष्मी देव्ये नमः हा मंत्र स्फटिकाच्या माळेवर किंवा कमळगठ्ठ्याच्या माळेने 108 वेळा आसनावर बसून जप करू शकतो. त्यामुळे आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होतेच, त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा देखील आपल्यावर होते. अशा प्रकारे केल्याने ह्या कवड्या सिद्ध होतात व ह्या सिद्ध झालेल्या कवड्या आपण देवघरात किंवा तिजोरीत स्थापित करू शकतो व नेहमी निरंतर याची पूजा करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होण्यास मदत होते. तर आज आपण अक्षय तृतीयाची माहिती व अक्षय तृतीया दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी कशी साधना व पूजा करायची हे आपण पाहिले. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. ओम नमः शिवाय. ही झालेली साधना मी माझ्या स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.